नमस्कार, मी Pranjali, professional psychological counsellor, life coach. Pranjal psychology या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप स्वागत आहे. मध्यंतरी खूप वेळ गेला की मी व्हिडिओ टाकू शकले नाही, त्याबद्दल मी समक्ष आहे. बट आता मी कंटिन्यू व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करेल. सो आपण आपल्या विषयाकडे जाऊया. तर आजचा विषय आपण घेणार आहोत तो विषय असा आहे की आपली जी लाडली आहे, आपली जी प्रिन्सेस आहे, आपली जी छकुली आहे, आपली जी क्युटी आहे, जी आपलं पिल्लू आहे, अशा आपल्या गोंडस मुलीचा. कारण प्रत्येक मुलगी ही आईवडिलांसाठी प्रिन्सेस असते, क्युटी असते, गोल्डी असते आणि ब्युटिफुल असते. तर अशाच आपण मुलीविषयी आज डिस्कस करणार आहोत. आपली मुलगी, आज आपण बघतोय की समाजात कुठल्या घटना घडत आहेत, तेव्हा आज या समाजातील ज्या घटना घडत आहेत त्याबद्दल आणि त्यातून आपल्या मुलीने स्वतःचं रक्षण कसं करावं, त्यासाठी आपण तिला कुठल्या गोष्टी सांगायला हव्या याबाबत बोलणार आहोत. आपण या विषयावर आधी काही व्हिडिओज बनले बनविलेले आहे आणि त्या व्हिडिओजना अत्यंत छान प्रतिसाद तुम्ही लोक दिलेला आहे, त्याबद्दल धन्यवाद. तर आज आपण बोलूया अशा आपल्या लाडलीबद्दल. तर आपल्या लाडलीला सांगा की बेटा, कारण मुली म्हटलं की आधीपासूनची जी आपली एक म्हणजे त्याला काय म्हणतात, समाज मान्यता म्हणायला हरकत नाही, की असं आहे की मुलगी ही सुंदर असते, नाजूक असते, कोमल असते, तिने अगदी एखाद्या कळीसारखं राहावं, तिला अगदी कळीसारखं ठेवावं, मुलींनी जास्त हसू नये, बाहेर मुलांमध्ये मिक्स होऊ नये, किंवा बरेचदा की बाहेर शिक्षणालासुद्धा मुलींनी जाऊ नये, कारण तिथे वाईट लोकं असतात, मग आपल्या मुलीचं प्रोटेक्शन कोण करणार, यासारखे एक ना अनेक प्रश्न आहेत. पण आपल्याला आपल्या मुलीला हे सांगायचं आहे की अगं तो काळ गेला आहे, तो कारण तो काळ कालबाह्य झालेला आहे की मुलींनी अगदी एक शृंगार करून राहायचं. म्हणजे शृंगार करू नका असं माझं म्हणणं मुळीच नाही आहे, त्याचा चुकीचा अर्थ धरू नका, घेऊ नका. पण मुलींनी अगदी लाजरं बुजरं राहून, अगदी खाली मान घालून राहून, कोणी काही म्हणतं आहे चुपचाप ऐकून घ्यायचं वगैरे वगैरे, अन्याय करणारे लोक अन्याय करत आहेत, कुणी आपण रस्त्याने चाललेलो आहोत, दहा लोक आपल्याला टॉन्टिंग करत आहे, कुणी छेड काढत आहे, तरी आपण निमूटपणे सहन करायचं. अशी जी माती की गुडिया म्हणजे मिट्टी की गुडिया असं जे आपण म्हणतो तशी आपली मुलगी म्हणू बनवू नये. आणि आपल्या मुलीला सांगायचं की बेटा तुला मिट्टी की गुडिया नहीं बनना है, तुला मातीची बाहुली नाही बनायचं आहे, कारण आज काळ बदलला आहे आणि काळानुसार लोकांच्या नजरा बदललेला आहे, लोक बदललेले आहे. तेव्हा आपल्या मुलीला सांगा की तुला मी नक्कीच घरातील कामं शिकवणार आहे. मी असं मुळीच म्हणणार नाही की मुलीला घरातील काही कामं शिकवू नका आणि बाहेर पाठवा. मुलीला घरातील कामं शिकवायचेच आहे, किंबहुना मुलीला आणि मुलांना दोघांनाही शिकवायची आहे. पण त्याचबरोबर तिला सांगा की तुला नरडणे म्हणजे काय म्हणते म्हणजे शृंगार करणे, छान हेअरस्टाईल करणे, छान मेकअप करणे एक्सेट्रा आणि लाजत बुजत लोकांना इम्प्रेस करण्याच्या ऐवजी तुला मनाने स्ट्रॉंग व्हायला हवं, तुला फिजिकली स्ट्रॉंग व्हायला हवं. जर तुझी तू एका दुसऱ्या गावाला गेली किंवा गावातसुद्धा असेल, तू जात आहे आणि तुझी कोणी छेड काढली तर तुला तिथे प्रत्युत्तर देता यायला हवं. त्यासाठी तुला तुझी फिजिकल स्ट्रेंथ वाढवणं गरजेचं आहे. मग तू फिजिकल स्ट्रेंथ कशी वाढवणार? तर मुलींना कराटे क्लासेसला टाका, मुलींना मी म्हणेल कुस्ती खेळायला टाका, मुलींना जिममध्ये पाठवा, मुलींना घरच्या घरी असे व्यायाम करायला लावा, अशी एक्सरसाइज करायला लावा की ज्याच्यामुळे त्यांची ताकद वाढेल, त्यांची स्ट्रेंथ वाढेल. ज्यावेळेस मुली स्वतःचं स्वरक्षण करू शकेल त्यावेळेस ती फिजिकली स्ट्रॉंग झाली असं आपण म्हणू. हे झालं फिजिकलबद्दल. पण नुसतं फिजिकल मुलींनी नुसतं फिजिकल स्ट्रॉंग बनून चालेल का? नाही, तर मुलींनी मेंटलीसुद्धा स्ट्रॉंग बनायला हवं. कारण अशी खूप सारी उदाहरणं आहेत की एखादा व्यक्ती असतो, जे हे स्त्री मुलीच्या किंवा स्त्रियांच्याच बाबतीत नाही तर पुरुषांनासुद्धा या गोष्टी लागू होतात, की एखादा व्यक्ती असतो तो खूप ताकदवर असतो, पण तो खूपच मेंटली वीक असतो. वीक असतो म्हणजे इमोशनल असतो किंवा त्याचा कॉन्फिडन्स लवकर जातो. त्याला जर कोणी म्हटलं की तुझ्यात काय रे अशी ताकद आहे पण तुझ्यात काय नाही, मीच हरवतो वगैरे वगैरे, मी असं काही करेल ना की तू तुझी ताकद कामीच पडणार नाही, असे जेव्हा शब्द समोरचा व्यक्ती म्हणतो तेव्हा त्याचा कॉन्फिडन्स कमी होतो, कारण तो मेंटली वीक असतो, त्याची मेंटल स्ट्रेंथ तेवढी जास्त नसते. त्याच्यामुळं आपल्याला आपल्या मुलींना, आपण मुलींचा विषय बोलतोय म्हणून मी वारंवार मुलींना मुलींना हा शब्द उच्चारते, आपल्या मुलीला जर आपल्याला स्ट्रॉंग बनवायचं असेल तर आपल्याला नुसतं फिजिकली स्ट्रॉंग बनवून चालणार नाही, तर त्यांना मेंटली स्ट्रॉंग बनणंसुद्धा गरजेचं आहे.
कारण बरेचदा काय होतं की शारीरिक नाही, मेंटली जर स्ट्रॉंग असेल ना तर आपल्या ताकद जरी आपली कमी पडत असेल तरी आपण त्या सिच्युएशनसोबत फेस करू शकतो, त्या सिच्युएशनमधून आपण बाहेर निघू शकतो. त्यामुळे मुलींना फिजिकली स्ट्रेंथ तर आपल्याला द्यायचीच आहे, त्यांना फिजिकली स्ट्रॉंग तर बनवायचंच आहे, पण त्याचसोबत त्यांना आपल्याला मेंटली स्ट्रॉंगसुद्धा बनणं गरजेचं आहे. मग कसं होणार? तर आपल्या घरी म्हणजे स्पेशली आता बऱ्याच जणांची आई खूप छान काम करतात आणि तुम्हाला एक गोष्ट आवर्जून सांगायची आहे की जॉब करणारी आई म्हणजेच स्ट्रॉंग आई म्हणजेच सुपर मम्मा असं नाही आहे. जी आई घरी असते तीसुद्धा सुपर मम्मा असते, कारण ती घरचं सगळं फायनान्स सांभाळत असते, मुलांची स्कूल, त्यांना घेऊन जाणे आणणे, सगळे व्यवहार ती सांभाळत असते. त्याचप्रमाणे रिलेटिव्हसोबत रिलेशन बिल्डअप करणे, सोसायटीमध्ये बिल्डअप करणे, त्याचबरोबर घरून काही व्यवसाय करता येतात का या गोष्टीसुद्धा करते. बऱ्याच महिला आहे की ज्या घरी राहतात पण त्या घरून छोटे छोटे आपले गृहउद्योग चालवतात, जसं की लोणची बनवणं आहे, पापड करणे आहे, टिफिन देणे आहे. खूप सारे मोठे टिफिन्स देत नसतील, पाच सहा टिफिन देत असेल, पण ते त्यांचं स्ट्रॉंग आहे. सो त्यांना त्यांच्यामुळं काय होतं की या छोट्या छोट्या गोष्टी करून त्या एक दिवस कुठे पोहोचतील आपल्याला नाही माहिती. तर आपल्या मुलींना हे उदाहरण सांगा की बघ, तुझी आईने जेव्हा हा व्यवसाय सुरू केला होता तेव्हा इतक्या छोट्या प्रमाणात होता. फॉर एक्झाम्पल आपण पोळ्यांचा, की तुझ्या आईने जेव्हा केला होता तेव्हा आजूबाजूच्या पाच सहा घरांना ती टिफिन द्यायची, पण आज तो व्यवसाय इतका वाढला आहे की ती शंभर लोकांना टिफिन पोचवतीये किंवा ती वेगवेगळ्या ऑफिसेसमध्ये केटरिंगचं काम पुरवते. त्याचप्रमाणे जर घरी मम्माचं नसेल, आईचं नसेल, तर आपल्या रिलेटिव्समध्ये असं कोणी असतं की ज्यांनी खूप छान एज्युकेशन घेतलं असेल, त्यांचे उदाहरणं तुम्ही त्यांना देऊ शकता. त्यामुळे काय होतं की मुलांना एक प्रेरणा मिळते, मोटिवेशन मिळतं. आणि ज्या वेळ मुलींना मोटिवेशन मिळतं, प्रेरणा मिळतं, तर त्यांना वाटतं अरे मावशी करू शकली आहे, काकू करू शकली आहे, आत्या करू शकलेली आहे, शेजारच्या आंटी करू शकलेल्या आहे, सो why not me.
तेव्हा त्या म्हणतात, yes I can do it. आणि त्या मेंटलीसुद्धा स्ट्रॉंग म्हणतात. त्यांना मेंटली असं स्ट्रॉंग बनवा की कुठलीही सिच्युएशन आली तरी हार मानायची नाही, खचून जायचं नाही. त्या परिस्थितीतून शांतपणे कसं बाहेर पडायचं याचा विचार करणं गरजेचं आहे. आणि हा विचार तुम्ही तेव्हाच करू शकता जर तुम्ही मेंटली स्ट्रॉंग असाल. जर तुम्ही मेंटली स्ट्रॉंग नाही आहे आणि एखादं संकट आलं तर काय होईल, तुम्ही आधीच शस्त्र उचलणार नाही, शस्त्र उचलायच्या आधीच तुम्ही खाली बसलेले असाल. त्यामुळे मेंटली स्ट्रॉंग असणं हे खूप गरजेचं आहे. तेव्हा तुमच्या मुलींना फिजिकली स्ट्रॉंग बनवण्यासोबतच मेंटली स्ट्रॉंग बनवा. कारण एक छोटंसं उदाहरणाने मी तुम्हाला सांगते की फॉर एक्झाम्पल एखादी व्यक्ती आहे, काय झालं, त्या व्यक्तीचा बॅड लक ॲक्सिडेंट झाला आणि त्यात त्या व्यक्तीचा एक पाय कट करावा लागला, ती व्हीलचेअरवर आली. फिजिकली तिची स्ट्रेंथ कमी झाली आहे, it's okay. पण जर तिथे तिची मेंटली स्ट्रेंथ मेंटल स्ट्रेंथसुद्धा कमी पडली असेल तर ती कधीच समोर जाणार नाही. परंतु जर ती तिथेच म्हणजे तिला वाटेल की काय माझं आयुष्य राहिलं आहे काय नाही, पण तीच जर व्यक्ती तुमची मुलगी, आपली मुलगी जर मेंटली स्ट्रॉंग असेल तर ती म्हणेल काय माझा एक पायच गेला आहे ना, एवढंच आहे ना, सगळं तर माझ्याकडे आहे, फक्त एक पाय नाही आहे, मी त्याच्यावरही मात करून माझ्या ध्येयापर्यंत पोहोचेल. पण हे तेव्हाच होऊ शकतं जेव्हा आपली मुलगी हे मेंटली स्ट्रॉंग असेल. त्यासाठी तुम्ही त्यांचं रोल मॉडेल बना, तुम्ही सुद्धा स्वतः स्ट्रॉंग बना. त्यासाठी आपल्याला छान बुक्स रीड करा, एक्सरसाइज करा, वेगवेगळ्या गोष्टी आहेत, स्वतःला स्ट्रॉंग बना. एक असंही म्हटलं जातं की परिस्थिती माणसाला स्ट्रॉंग बनवतं आणि ते खरं आहे. या गोष्टी छोट्या छोट्या प्रेरित करणाऱ्या गोष्टी आणि त्याही लाईव्ह आपल्या मुलीला सांगा, दाखवा आणि तिला फिजिकली आणि मेंटली स्ट्रॉंग बनवा.
आणि हे तिला पटवून द्या. आणि हे दुसरं तिसरं कोणी करणार नाही, तर हे करायचं आहे आईला, मोठ्या बहिणीला. कारण आई, मोठी बहीण, मावशी, जेही कोणी जवळचं असतात. खरं म्हटलं तर ही जबाबदारी मी प्रत्येक ह्याच्यात म्हणते की आईनी करावं, आईनी करावं, आईनी करावं, कारण आई फार जवळची असते. मी असंही म्हणू शकते की एखाद्या कोचनी करावं, एखाद्या ट्रेनरनी करावं, पण त्याचा इम्पॅक्ट तेवढा नसतो आणि त्याच्याबद्दल तुम्हाला चार्जेस पण द्यावे लागतात. पण आईनीही, आणि आपण दुसऱ्यांकडे गेलो तर ते काही वेळापुरतं जाऊ शकतो, पण आई ही कायम आपल्यासोबत असते, आपली एक अटॅचमेंट असते. आणि आई ही मुलीचा कधीच वाईट विचार करत नाही हा विश्वास असतो. तेव्हा म्हणून मी म्हणते की ही सगळी हितगुज आईनेच आपल्या मुलीशी करावी आणि आपल्यामध्ये पण तो कॉन्फिडन्स मुलीला दिसू द्यावा, तरच आपली मुलगी सुरक्षितपणे या जगाशी फेस करू शकेल वाईट सिच्युएशनमध्ये. तुर्तास इथेच थांबते. मी जे काही विचार मांडते ते विचार तुम्हाला कसे वाटत आहेत हे मला नक्की कमेंट्स करून कळवा. आणि तुम्हाला जर कुठल्या एखाद्या स्पेसिफिक विषयावर चर्चा करायची असेल किंवा प्रश्न असतील तेही मला कळवा. आणि माझं चॅनल Pranjal psychology या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल किंवा चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करता. तुर्तास इथेच थांबते. धन्यवाद.